हॅलो, शब्दफुले या आपल्या podcast वर आज आपण ऐकणार आहोत एक हलकी फुलकी कथा. शब्दफुले लघुकथा लेखन स्पर्धेत अनेक प्रतिभावान लेखकांनी भाग घेतला, पण आजची गोष्ट खास आहे. ही गोष्ट लिहिली आहे एका अशा व्यक्तीने जे थिएटरपासून टीव्हीपर्यंत आपल्याला नेहमीच प्रेरणा देत आले आहेत. Yogesh Kelkar सर. शुभमंगल ऑनलाइन, प्रेमाची गोष्ट यासारख्या अनेक marathi मालिकांमध्ये त्यांनी अभिनय केला आहे. नाट्यक्षेत्रापासून ते टीव्ही मालिकांपर्यंत त्यांचा अनुभव दांडगा आहे. ते उत्तम लेखन तर करतातच. आज जी आपण कथा ऐकणार आहोत त्यात त्यांच्या लेखनाची प्रतिभा तुम्हाला कळेलच, पण विशेष म्हणजे ही गोष्ट त्यांच्या स्वतःच्या आवाजात ऐकण्याचा आनंद तुम्हाला नक्की मिळणार आहे. माझ्यासाठी ही गोष्ट खास आहे. Yogesh Kelkar सरांचे मी मनापासून आभार मानते. आपली कथा पाठवली आणि ही कथा सादर करून आपल्या श्रोत्यांना संक्रांतीची गोड भेटही दिली आहे. सर, आपलं मनापासून आभार आणि अभिनंदन. चला तर मग ऐकूयात कथा.
नमस्कार. सादर करतोय कथा मुंगी साखरेचा रवा. लेखक Yogesh Kelkar. सकाळी कानाशी काहीतरी हुळहुळ जाणवली आणि मी ताडकन दचकून जागा झालो. पटकन उठून आरशासमोर उभा राहून कानात बोट घालून तोंडाचा वेगवेगळ्या अंशात कोन करून कानात काही गेलं तर नाही ना हे बघितलं. नाही, पण तसं काहीच जाणवलं नाही. हा, पण हुळहुळ मात्र नक्की झाली होती. काय असेल बुवा म्हणून परत उशीकडे नीट निरखून बघितलं तर मला धक्काच बसला. चक्क एक मुंगी मला तिचे बाकीचे सात पाय उशीवर ठेवून एका पायानी हात दाखवत होती. मुंगीला एकूण आठ पाय असतात. ज्यांना याबद्दल शंका असेल त्यांनी कमी जास्त जे काही असेल ते सिद्ध करावं किंवा मग समजून घ्यावं. <laughs> हा, तर मुद्दा काय मला कळे ना, ही का बुवा मला पाय, माफ करा, हात दाखवते. मी धिटाईनी अजून जरा जवळ गेलो तर लक्षात आलं ती काहीतरी सांगतीये मला ओरडून. अरेच्चा, आता काय बरं असावं? नाही म्हणजे माझा प्रश्न खरंच गहन होता, पण त्यापेक्षा त्या बिचाराचा अजून गहन होता की या मूर्खाला आपण गेले तास दीड तास काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि हा बिंडोक माणूस सरळ आपल्याला झिडकारून उठून जातो. या विचारांनी ती एकदम लाल झाली होती. मी अजून निरखून तिच्या हाताकडे बघितल्यावर माझ्या लक्षात आलं की ती तिच्या एका बोटाने मला बसायला सांगतीये. मी पटकन तिच्या पुढ्यात मांडी घालून बसलो. तशी ती एकदम खुश झाली.
तिच्या चेहऱ्यावरचा, बहुधा नाकावरचा लाल रंग कमी झाला जे जाणवलं मला. तिलाही आनंद झाला होता की या मूर्खाला आपलं म्हणणं तरी समजलंय आता. तिने हुश्य केलं. मग ती सुद्धा तिचे चार पाय दुमडून मांडी घालून बसली. चला, खुणेची तर भाषा कळली होती एकमेकांना. पण तिला बहुधा अजून खूप काही बोलायचं होतं, पण ते मला ऐकू कसं येणार हा प्रश्न अनुत्तरितच होता. आम्ही दोघंही जरा वेळ आपापली बोटं आपापल्या तोंडात घालून विचार करत बसलो. मला नुकतीच जाग आल्यामुळे साहजिकच एक जांभई आली आणि मी मस्त जोरदार जा जांभई आणि आळस दिला. परत डोळे चोळून खाली बघतो तर ती बिचारी माझ्या जांभईच्या आवाजामुळे स्वतःच्या कानावर हात ठेवून माझ्याकडे रागाने बघत होती. तिच्या त्या वटारलेल्या नजरेने माझी झोप तर खाडकन उडाली. ती परत लाल झाली होती. तिने परत काहीतरी खाणाखुणा केल्या तसा मी सरसावून बसलो. मग लक्षात आलं ती मला सांगत होती की मी तिला अलगद उचलावं आणि माझ्या एका बोटावर तिला बसवून स्वतःच्या कानाजवळ न्यावं, जेणेकरून तिला जे काही सांगायचं आहे ते ती थेट सांगू शकेल. हे असं डमशेराज खेळण्यापेक्षा. मी पडत्या फळाच्या आज्ञेप्रमाणे अलगद माझा हात पुढे केला आणि उशीवर उपडा ठेवला. तशी ती एखाद्या शूर शिपायासारखी माझ्या तळहातावर स्वार होऊन माझ्या बोटाच्या टोकाशी येऊन थांबली आणि मला परत तिच्या एका हाताच्या बोटाने, आपण माणसं कशी एकमेकांना अंगठा दाखवून काम फत्ते केल्याचा इशारा करतो ना, तसा इशारा केला. मी हळुवारपणे माझा हात माझ्या कानाशी नेला. ती ज्या बोटावर स्वार झाली होती ते बोट जरा जास्तच कानाजवळ नेलं. ती काहीतरी सांगत होती खरं, पण मला काही ते नीट ऐकू येईना. ती बिचारी जीवाच्या आकांताने ओरडत असावी. मला ना खरं तर तिची दयाच आली. मी माझा हात परत माझ्या डोळ्यासमोर आणला तसा तिचा रागाचा पाराच चढला. ती बिचारी ओरडून मला काहीतरी सांगत होती आणि मी तिला माझ्या कानापासून लांब आणण्याचा निषेध म्हणून तिने रागाने लाल बुंद होऊन माझ्या त्याच बोटाचा, ज्यावर ती एखाद्या ब्रिटिश राणीसारखी विसावली होती, त्या माझ्या बोटाचा कडाडून चावा घेतला. नैसर्गिक प्रतिक्रिया म्हणून मी माझा हात झटकणार इतक्यात लक्षात आलं की ती बिचारी आपल्याला काहीतरी सांगू पाहतीये आणि ते आपण ऐकायला पाहिजे अशी तिची आंतरिक तळमळ असावी. माणसाचा मेंदू ना अशा वेळेला कामच करत नाही बहुधा. मी मख्खपणे तिच्याकडे बघत बसलो. ती रागाने लालेलाल होऊन चवताळून माझ्या बोटावर येरझाऱ्या घालत होती. विचार करत असावी कदाचित. परत एक चावा घेऊन तिने मला माझ्या शून्य भावातून वास्तविक जगात आणलं. ती परत डमशेराज खेळायला लागली होती. आता ती खाली पडलेल्या एका कागदाच्या इटुकल्या तुकड्याकडे आणि माझ्या मूर्ख चेहऱ्याकडे बघत, किंवा दर्शवत म्हणू आपण, आपल्या व्रात्य मुलाकडे त्याची आई जशी कमरेवर हात ठेवून बघते ना, तशी तिचे चार हात तिच्या कमरेवर ठेवून उभी होती.
मी आपला उगीचच कळल्याचा आव आणून नाईलाजाने तो कागदाचा चिटोरा उचलला. त्याचा तिच्या हातात मावेल इतका अजून छोटा तुकडा करण्याचा प्रयत्न केला. तसा अजून एक चावा माझ्या बोटावर उमटला. मी अत्यंत निरागसपणे तिच्याकडे बघितलं तर तिने तो तुकडा आहे तसाच तिच्या शेजारी माझ्या बोटावर ठेवण्याची मला चक्क आज्ञा केली. मी कसाबसा तो इटुकला चिटोरा त्या बोटावर ठेवला आणि सूक्ष्म निरीक्षण करू लागलो. आणि अहो आश्चर्य, अहो ते म्हणतात ना, मुंगी स्वतःच्या वजनाच्या शंभर पट जास्त वजन उचलू शकते. तसा तिने तो चिटोरा अपार मेहनत करून उचलून त्याची चक्क एक गुंडाळी तयार केली. मी तर डोळे विस्फारून बघतच राहिलो. त्या चिमुकल्या कागदाच्या तुकड्याचा चक्क एक भोंगा तयार झाला होता आणि एका हातात तो भोंगा धरून दुसऱ्या हाताने मला ती परत कानाजवळ नेण्याची ऑर्डर देत होती. मी त्वरित तिचं ऐकलं, कारण आधीच माझ्या बोटांनी तीन चावे झेललेले होते आणि अजून एक झेलण्याची माझी अजिबात इच्छा नव्हती. आता मात्र मला तिच्या अफाट बुद्धीची तारीफ करावीशी वाटायला लागली, कारण ती जीव कोकलून जे काही सांगत होती ते निदान अगदी बारीक का होईना पण मला ऐकू यायला लागलं होतं त्या भोंग्यामुळे. आधी तर तिने तिची सगळी भडास काढली तिच्या गेल्या दोन अडीच तासाच्या मेहनतीची. मला मूर्ख, बिंडोक, बावळट, शूद्र मनुष्यजीव वगैरे वगैरे बोलून मग ती मुद्द्यावर आली. माझ्या नजरेसमोर नसूनही मला तिचा तो चेहरा जाणवला. मला म्हणाली,
मूर्ख मनुष्य प्राण्या, मला एकटी समजू नकोस. माझं नीट ऐकून घे. आमची पूर्ण फौज आज तुझ्या मागे आणलेली आहे. माझं बोलणं पूर्ण झाल्याची खूण म्हणून मी परत एकदा तुझ्या बोटाला चावणार आहे. त्यानंतर तू मला गुपचूप तुझ्या घरातल्या ओट्यावर असलेल्या माझ्या सर्व फौजेत सोडायचेस. तुझं सगळं आवरलं की तुला तुझ्या घरातली इतर लोकं, तू बाहेर गेलास की बाहेर तुला भेटणारी अनेक लोकं. आजचा एकच दिवस तू कितीही तिरसट असलास तरी आज तुझ्याशी खोटं खोटं का होईना पण चांगलं बोलतील आणि तुलाही बोलायला लावतील. आणि ते बोलताना तुझ्या हातात जे काही येईल त्यात आमचा वाटा आहे हे विसरलास तर तुझी काही खैर नाही, लक्षात ठेव. आम्ही सतत तुझ्या मागावर असणार आहोत आज. तू जिथे जिथे जाशील तिथे तिथे आम्ही आजूबाजूला कुठेतरी दबा धरून असूच. तुझ्या बोटाला घेतलेले चावे तुला परत परत आठवण करून देतील की आम्ही आहोत. आणि आम्हाला त्या तिळगुळ, साखर फुटाणे, साखरेचा हलवा, गुळपोळी, पुरणपोळी यातला आमचा वाटा मिळायलाच हवा. आणि इतर मनुष्य प्राण्यांना तोंड देखलं म्हणशील, पण आम्हाला मात्र मनापासूनच बोलायला पाहिजेस.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. शुभ संक्रांत.
मुंगी साखरेचा रवा. लेखन Yogesh Kelkar, आवाज Yogesh Kelkar आणि सुजाता. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोड कथा? तुमचा अभिप्राय मला जरूर कळवा आणि अशाच प्रकारच्या कथा ऐकण्यासाठी shabdafule by sujata ह्या podcast ला सबस्क्राईब करा, फॉलो करा, स्टार रेटिंग देऊन मला प्रोत्साहन द्या. शब्दफुले जर तुम्ही प्रथम ऐकत असाल तर लगेच सबस्क्राईब करा, कमेंट करा, तुमचा अभिप्राय कळवा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा. शब्दफुले podcast तुम्ही यूट्यूबवर तर ऐकू शकताच, पण त्याचप्रकारे सर्व प्रकारच्या म्युझिक आणि podcast ॲपवरही ऐकू शकता. तर stay tuned Shabdphule by Sujata. तुमच्या दीर्घकथा पाठवण्यासाठी फेसबुक, इंस्टाग्राम तसंच ईमेलवरही तुम्ही मला संपर्क करू शकता. YouTube, Spotify, Gaana dot com, Jio Saavn, Apple podcast, Amazon music, Wynk music, Storytel Marathi अशा अनेक प्लॅटफॉर्मवर शब्दफुले ऐकता येईल. तुमचा फीडबॅक तुम्ही मला ईमेलने कळवू शकता. Shabdaphule at the rate Gmail dot com हा आहे ईमेल I D. Shabdaphule या फेसबुक पेजवर तसंच सुजाता अंडरस्कोर शब्दफुले या इंस्टाग्राम पेजवर तुम्ही मला फॉलो करू शकता. तिथे डी एम करून तुमचा फीडबॅक कळवू शकता. सर्व लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिल्या आहेत, नक्की चेक करा. शब्दफुलेशी कनेक्टेड राहण्यासाठी तुम्ही आमची व्हॉट्सअप कम्युनिटी जॉईन करू शकता, त्यासाठी मला नक्की संपर्क करा. तर आजच्या या भागात मी सुजाता आपला तुर्तास निरोप घेते. Stay blessed, stay blessed. Thank you. धन्यवाद.